Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीदरम्यान जिल्ह्यात सीव्हीजीएल ॲपच्या माध्यमातून 15 मार्च पासून ते आतापर्यंत प्राप्त 1505 तक्रारींपैकी 1329 तक्रारींमध्ये तथ्य आढळून आल्यानं कारवाई करण्यात आल्याची, तर तथ्य आढळले नसलेल्या उर्वरित 176 तक्रारी वगळण्यात आल्याची माहिती जिल्हा निवडणूक प्रशासनातर्फे देण्यात आली आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक आदर्श आचारसंहितेच्या उल्लंघनाच्या तक्रारी नोंदवण्यासाठी आणि त्याचा मागोवा घेण्यासाठी निवडणूक आयोगाच्या सीव्हीजीएल ॲपला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळतोय. त्या माध्यमातून दाखल होणाऱ्या तक्रारींवर लक्ष ठेवण्यासाठी जिल्हा स्तरावर सीव्हीजीएल कक्ष कार्यान्वित आहे. सीव्हीजीएल ॲपवर नागरिक माहिती, छायाचित्र, चित्रफीत अपलोड करून आचारसंहिता भंगाच्या तक्रारी करू शकतात. नागरिकांना आपली ओळख उघड न करता तक्रार दाखल करण्याची सोय या ॲपमध्ये आहे. अशा प्रकारे 15 मार्च पासून आतापर्यंत 1505 तक्रारी प्राप्त झाल्यात. यापैकी 1329 तक्रारींवर कारवाई तर उर्वरित 176 तक्रारी निवडणूक निर्णय अधिकारी आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या स्तरावर वगळण्यात आल्यात. आदर्श आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन व्हावे आणि निवडणुका शांततेत आणि मुक्त वातावरणात घेण्याचे भारत निवडणूक आयोगाचं मुख्य उद्दिष्ट आहे. आचारसंहितेचं उल्लंघन करणाऱ्या अनुचित प्रकारांची तक्रार या ॲपच्या माध्यमातून नागरिकांना थेट ऑनलाईन करता येते. या ॲपमुळे नियमांचं उल्लंघन करणाऱ्या तक्रारी स्वीकारणं, या तक्रारीवर अवघ्या 100 मिनिटात कार्यवाही करणं अपेक्षित असतं. सीव्हीजीएल ॲपवर प्राप्त तक्रारी आणि कंसात कारवाई झालेल्या तक्रारी: आंबेगाव विधानसभा 23 तक्रारी, कारवाई झालेल्या तक्रारी 16, बारामतीमध्ये 54 तक्रारी, त्यावर कारवाई झालेल्या 30 तक्रारी, भोरमध्ये 3 तक्रारी, त्याच्यावर कारवाई झालेल्या 2, भोसरीमध्ये 4 तक्रार, कारवाई झालेली 3, चिंचवडमध्ये 33, कारवाई झालेली 22, दौंडमध्ये 28 तक्रार, कारवाई झालेली 19, हडपसरमध्ये 47, कारवाई झालेली 40, इंदापूरमध्ये 47 तक्रारी, कारवाई झालेली 40, जुन्नरमध्ये 37 तक्रारी, कारवाई झालेले 35, कसबा पेठमध्ये 247 तक्रारी, कारवाई झालेले 223, खडकवासला 78 तक्रारी, 71 कारवाई झालेले, खेड आळंदीमध्ये 3 तक्रारी, कारवाई झालेली 1 तक्रार, कोथरूडमध्ये 43 तक्रारी, कारवाई झालेल्या 32 तक्रारी, मावळमध्ये 45 तक्रार, कारवाई झालेली 30 तक्रारी, पर्वतीमध्ये 258 तक्रारी, त्याच्यावर कारवाई झालेल्या 257 तक्रारी, पिंपरीमध्ये 11 तक्रारी, त्याच्यामध्ये कारवाई झालेले 9, पुणे कॅन्टोन्मेंट 109 तक्रारी, त्यामध्ये कारवाई झालेले 91 तक्रारी, पुरंदरमध्ये 11 तक्रारी, त्याच्यावर कारवाई झालेले 8 तक्रारी, शिरूरमध्ये 32 तक्रारी, त्याच्यावर कारवाई झालेले 15 तक्रारी, शिवाजीनगरमध्ये 71 तक्रारी, त्याच्यावर कारवाई झालेले 70 तक्रारी आणि वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये 321 तक्रारी, त्याच्यावर कारवाई झालेले 315 अशा एकूण 1505 तक्रारी प्राप्त झाल्यात आणि 1329 तक्रारींवर कारवाई झाली आहे. जिल्ह्यामध्ये चौथ्या टप्प्यात मावळ, पुणे, शिरूर लोकसभा मतदारसंघाकरिता सोमवार दिनांक 13 मे रोजी मतदान होत आहे. जिल्ह्यात कुठेही आचारसंहितेचं उल्लंघन होत असेल तर नागरिकांनी येथील छायाचित्र किंवा चित्रफीत काढावी आणि तात्काळ सीव्हिजिल ॲपवर अपलोड करावी किंवा जिल्हा नियंत्रण कक्षाकडे आणि 1800 2330 102 आणि 1950 टोल फ्री क्रमांकावर तक्रार करावी, असं आवाहनही जिल्हा निवडणूक कार्यालयानं केलं आहे.
नमस्कार, मी सुहास दिवसे, जिल्हाधिकारी पुणे. 13 तारखेला पुणे, शिरूर आणि मावळ या तीन लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान होत आहे. मतदारांना एकूण मतदान प्रक्रिया अत्यंत सुलभ आणि पारदर्शकपणे पार पाडण्याकरता आवश्यक ती उपाययोजना प्रशासनाने केलेली आहे. मतदान केंद्रांवर सर्व प्रकारच्या सोयीसुविधा पुरवण्यासाठी पण प्रशासन प्रयत्नशील आहे. आपण जेव्हा मतदान करता त्यावेळेला मतदानाची गुप्तता पाळणं हे मतदाराचं आद्य कर्तव्य आहे. मतदान केंद्रामध्ये कुठल्याही प्रकारची फोटोग्राफी, कुठल्या प्रकारची व्हिडिओग्राफी ही कायद्यानं अलाउड नाही, त्याच्यावर बंधन आहे. त्यामुळं 100 मीटर परिसरामध्ये मतदान केंद्राच्या कोणत्याही मतदाराला आपला मोबाईल फोन नेता येणार नाही, याची कृपया सर्व मतदारांनी नोंद घ्यावी आणि त्याप्रमाणे आपला मोबाईल आपण घरीच ठेवा किंवा आपल्या वाहनात ठेवा. मात्र मतदान केंद्राच्या प्रिमासेसमध्ये म्हणजे 100 मीटरमध्ये प्रवेश करताना आपल्याला मोबाईल आपल्याबरोबर ठेवता येणार नाही. या बाबतीमध्ये आम्ही सर्वांना सूचना दिलेल्या आहेत. कोणत्याही प्रकारची आपली गैरसोय होणार नाही आणि आपल्याला माहिती मिळावं या हेतूनं ही आम्ही माहिती आज देत आहोत. आपण निश्चितपणे 13 तारखेला चांगल्या पद्धतीनं प्रत्येक मतदान केंद्रावर आपापल्या जाऊन मतदान करावं अशी मी आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.